नमस्कार मित्रांनो, Vaishali's class चॅनलवर आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत पावसाळा या विषयावर अतिशय सोपा निबंध. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. माझा आवडता ऋतू पावसाळा आहे. उन्हाळा संपल्यावर पावसाळ्याची सुरुवात होते. जून, जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबरमध्ये पाऊस पडतो. आकाशात काळे काळे ढग जमलेले असतात. पावसामुळे लोकांना गरमीपासून सुटका मिळते. उन्हामुळे मरगळलेली झाडे हिरवीगार तरतरीत दिसू लागतात. जमिनीवर हिरवा शालू पसरल्याचे भासते. आकाशात केव्हा केव्हा इंद्रधनुष्यही दिसते. शेतकरी पेरणी करण्यासाठी शेताकडे निघून जातात. तलाव, तळी आणि नदीमध्ये पाणी भरून वाहू लागतात. पाण्याचा खळखळ आवाज कानाला आल्हाददायक वाटतो. जणू काही सारी सृष्टी नटलेली आहे असे भासते. म्हणून मित्रांनो, मला पावसाळा हा ऋतू खूप आवडतो. तुम्हाला कोणता ऋतू सर्वात जास्त आवडतो ते खाली कमेंट बॉक्समध्ये लिहून मला अवश्य पाठवा आणि तुम्हाला कोणत्या विषयावरती निबंध हवा आहे ते देखील मला कमेंट बॉक्समध्ये लिहून अवश्य कळवा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.